अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांनी केलेल्या वादग्रस्त विधानाच्या निषेधार्थ शिरोली पुलाची तालुका हातकणंगले येथे स्थानिक हिंदुत्ववादी संघटना आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत तीव्र निदर्शने केली. यावेळी सकपाळ यांच्या प्रतिमेला जोडे मारून संताप व्यक्त करण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार परिसरात सायंकाळी सहाच्या सुमारास कार्यकर्ते एकत्र आले. त्यांच्या हातामध्ये सकपाळ यांच्या निषेधाचे फलक होते. शिवरायांचा अपमान सहन करणार नाही अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. कार्यकर्त्यांनी सकपाळ यांच्या प्रतिमेला जोडे मारून तीव्र निषेध व्यक्त केला. या आंदोलनाचे नेतृत्व करणाऱ्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सांगितले की टिपू सुलतान यांची तुलना छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी केल्यामुळे हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. अशा विधानांमुळे समाजामध्ये असंतोष निर्माण होतो. हर्षवर्धन सकपाळ यांनी या प्रकरणी तातडीने माफी मागावी, अन्यथा यापुढील काळामध्ये अधिक तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. आंदोलनामुळे शिरोली परिसरामध्ये काही काळ तणावाचे वातावरण होते. मात्र शिरोली एम I D C पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात ठेवली. प्रशासनाने नागरिकांना शांतता राखण्याच्या आणि कायद्याच्या चौकटीत राहून आपली मते मांडण्याचं आवाहन केलं आहे. या आंदोलनामध्ये हातकणंगले तालुका ओबीसी अध्यक्ष अर्जुन चौगुले, निलेश शिंदे, सतीश पाटील, दिलीप शिरोळे, संभाजी भोसले, डॉक्टर सुभाष पाटील, संदीप तानवडे, सचिन गायकवाड, धीरज पाटील, राहुल अष्टेकर, सागर मोरे, दीपक रानमाळे, विशाल खोजेकर, सतीश कुंभार, योगेश खाडे, अमित शिंदे, अभिजित शिंदे, श्रीकांत कदम, ओमकार रंगापुरे, किरण जकाते यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.